नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे ती करणार आहोत आपण. तर 33 छाती म्हणजे ते साईज आहे छातीची, कमर आहे त्यांचा 28 इंच. अशा पद्धतीने छाती आणि कमरेचं माप आहे. दंडघेर आहे 9, बाही आहे 10.5, मागचा गळा 3.5 आणि उंची आहे 14. तर अशा पद्धतीने हे माप आहे आपल्याला ह्या मापावरती. आणि एक सोबत आपल्याला 7 ब्लाऊज आहेत ते कसे कटिंग, सॉरी 7 नाही 6 ब्लाऊज आहेत, 7 आहे पण तो त्याची कटिंग आहे ती वेगळी करायची आहे, तर तो बोटनेक आहे. तर एक सोबत आपल्याला हे सध्या आता 6 ब्लाऊज आहेत ते कटिंग करायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही हे जे 6 ब्लाऊज आहेत अशा पद्धतीने 6 ब्लाऊज आहेत ते बघा. तर ह्या 6 ब्लाउजांचे आपल्याला एक सोबत कटिंग करायचे आहे, कारण का एकच मापाचे 6 ब्लाऊज आहे आणि 7वा ब्लाऊज आहे तो आपण वेगळा कट करणार आहोत. तर आता हे आपण ब्लाऊज साईडला ठेवून दिले. हे बघा अशा पद्धतीने हे अस्तर आहे. 1 2 2 3 4 5 आणि 6, म्हणजे 6 ब्लाऊजचे 6 अस्तर आपले आपण इथं हातरून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला आपल्या ब्लाऊजची आधी उंची टाकायची आहे. तर उंची किती आहे आपल्या ब्लाऊजची, उंची आहे आपली. आणि आपला जो अस्तर आहे ते आपल्याला एकदम एकसारखं करून घ्यायचं आहे, कुठेच कमी जास्त नाही करायचं. हे बघा आपल्या ब्लाऊजची आपण आता उंची टाकून घेणार आहोत. उंची आहे आपल्या ब्लाऊजची 14 इंच, जे आपली 14 इंच येणार आहे. तर शिवून उंची 14 इंच येणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच उंचीमध्ये आपल्याला 1 इंच ऍड करायचं आहे, म्हणजे 14 अधिक 1 म्हणजे 15ची उंची आलेली आहे आपल्या ब्लाऊजची. आपण इथं नाही 15 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपली जी रेष आहे ती सरळ येईल या पद्धतीनं. सरळ रेष आपण एक मारून घ्यायची. आता आपल्याला आपण उंचीचं माप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला मोंढ्याचं माप टाकायचं आहे.
तर आपण मोंढ्याचं माप आपल्याला माप टाकायचं आहे. आपलं शोल्डर आहे, छाती आहे आपली 33 इंच, म्हणजे 33 इंचासाठी आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तर शोल्डर किती घेणार आहे मी ते बघा. शोल्डर आपल्याला 5.5 इंच घ्यायचा आहे. 5.5 इंचावरती मी शोल्डरचं माप आहे ते टाकून घेतलेलं आहे. मोंढा पण लगेचच आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मोंढा मी घेणार आहे 5.75 इंच. आपलं 5.5 इंच इथं बरोबर परफेक्ट येते का बघून घ्यायचं, मोजून घ्यायचं या कडेनी. 5.5 इंच आपलं बरोबर आलेला आहे का, स्केलनी सरळ रेष मारून घ्यायची आणि हा पण आपला 5.75चा मोंढा सरळ रेष मारून घ्यायची अशा पद्धतीने. ह्याचा बॉक्स आहे तो आपण तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग काढायचा आहे. तर छाती आहे हे बघा, चौथीची छाती असती तर चौथा भाग आला असता 8.5 इंच. तर हा छातीचा चौथा भाग आपला काढायचा आहे. पण ह्याचा जो चौथा भाग आहे तो 8.25 इंच येणार आहे. पण 8.25 इंच हा छातीचा चौथा भाग आपला कसा आला, ह्याच्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग आहे तो कसा काढायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकताय बघा, ही जी आहे आपली 33 इंचाची म्हणजे 33 इंच छातीचं माप. ह्या पद्धतीने टेप आहे तो फोल्ड करायचा आहे. म्हणजे ज्यांना टेपही कळत नसेल त्यांनाही हे माप ह्या पद्धतीने काढता येईल. हे बघा, 33चा आपण डबल घडी करून घेतलेली आहे, म्हणजे 2 फोल्ड करून घेतली. परत हाच फोल्डिंग आपल्याला परत एकदा 33 वरती या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर इथं बघा छातीचा चौथा भाग म्हणजे किती पदर आलेले आहेत, 1 2 3 आणि हा चौथा पदर आलेला आहे. तर छातीचा चौथा भाग आपला बरोबर 8.25 इंच आलेला आहे. तर मी 8.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. हे बघा, 8.25 इंचावरती इथं मार्किंग करून घेतली. इथून आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ॲड करून घ्यायची आहे. ही आपली 2 इंचाची मार्जिन आहे. अशा पद्धतीने हा जो आपला संपूर्ण बॉक्स आहे आता परफेक्ट आपल्या 33 साईजचा हा बॉक्स आहे आपला तयार झालेला आहे. आता आपण मोंढ्याचं माप टाकून घ्यायचं. मोंढ्याचं माप मी बॅक साईडचं 1.5 इंच घ्यायचं आहे आणि हे बघा मोंढा आपल्याला 1.25 इंचानी आतमध्ये डन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
हा फ्रंट साईडच्या मोंढ्यासाठी आपल्याला ही ट्रिक्स आहे ही वापरायची आहे. म्हणजे आपल्या मोंढ्यामध्ये झोळ वगैरे, मोंढ्यामध्ये ब्लाऊज काच नाही. हा पण जर ह्या पद्धतीने जर मोंढ्याचं माप काढलं तर हा प्रॉब्लेम आपल्या मोंढ्यामध्ये येणार नाही. तर हे बघा, मी इथं सव्वा इंचावरती फ्रंट साईडचा मोंढा घेते, 1.25 इंचावरती. आणि ही जी पट्टी आहे बघा, हिचा आपण आपल्या मोंढ्याला शेप देण्यासाठी हिचा जो आहे वापर करायचा आहे. तर हिच्यापासून आपल्या मोंढ्याला शेप आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे. आणि ह्याला सुद्धा आपल्याला ह्याचाच वापर करायचा आहे. दोन्ही मोंढ्याला ज्यावेळेस आपल्याला शेप द्यायचा आहे तर आपल्या मोंढ्याला शेप आहे तो एकदम गोल आकारात देऊन घ्यायचा. तर ह्या पद्धतीने आपला दोन्ही मोंढ्याचे शेप आहेत ते झालेले आहेत. आता आपल्याला छातीचा जो पॉइंट आहे तो टाकून घ्यायचा आहे. आपल्या छातीचा पॉइंट आपण इथं टाकून घेणार आहोत. तर 33ची छाती आहे, तर 33च्या छातीचा जो पॉइंट आहे तो येणार आहे 3.75 इंच. इथं 3.75 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायची. इथून एक आपल्याला 2 इंच पफसाठी घ्यायचा आहे. अशा पद्धतीने. आता आपल्याला टक्स पॉइंट घ्यायचा आहे. आपल्या छातीचा टक्स पॉइंट किती आहे, तर टक्स पॉइंट आहे त्यांचा 10 इंच आणि अर्धा इंच मार्जिनसाठी, म्हणजे बरोबर 10.5 इंचाचा हा टक्स पॉइंट आहे तो आलेला आहे. हा टक्स पॉइंटला आपण ह्या पद्धतीने सरळ रेष आहे ती मारून घेणार आहोत. आणि ही जी तिरकी रेष आहे तीही आपण मारून घ्यायची. इथून आपल्याला 1 इंचावरती एक सरळ रेष देऊन घ्यायची या पद्धतीने. आणि मग आपल्याला आपल्या प्रिन्सेसला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. पण प्रिन्सेसला शेप द्यायच्या वेळेस इथून जो आपल्याला शेप द्यायचा आहे तो आपल्याला इथं 0.25 इंचाचा अंतर ठेवूनच शेप द्यायचा आहे. या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे इथं जे आपल्याला 0.25 इंच, हे बघा हा जो 0.25 इंच आहे हा आपल्याला गॅप ठेवायचा आहे.
हा जो आपण इथं पाव इंच घेतलेला आहे हा पाव इंच आपल्याला इथं वाढून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथून जो आपण हा 2 इंच घेतलेला आहे हा 2 इंच आपल्याला ह्या कडेने वाढून घ्यायचा आहे. तर तुम्ही म्हणशाल आता हा 2 इंच आपल्याला दोन्ही साईडनं वाढवायचा आहे का? नाही, फक्त आपल्याला फ्रंट साईडलाच हे 2 इंच आणि हा वरून पाव इंच जे आहे हे फक्त आपल्याला फ्रंट साईडसाठीच वाढवायचे आहेत. आता इथून जे आहे मी अर्धा अर्धा इंच खालती घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. इथून हा कोपरा आहे एवढा आपल्याला वर घ्यायचा आहे. हा कोपरा आपल्याला वर का घ्यायचा, तर हा जो ज्यावेळेस आपण ब्लाऊज फिटिंग करतो तर त्यावेळेस हा जो कोपरा आहे फिटिंग झाल्यानंतर आपले जे कोपरे आहेत ब्लाऊजचे ते फिटिंगच्या वेळेस बाहेर येतात. तर हा बाहेर कोपरा येऊ नये म्हणून आपल्याला हा जो कोपरा आहे इथं तिरका घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. तरी खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे आपली प्रिन्सेस ब्लाऊज कटिंगची. कितीही म्हणजे की कोणालाही समजा कितीही अडाणी बाई असली तिलाही या पद्धतीने जर कटिंग केली तर तिलाही कटिंग व्यवस्थित जमणार आहे. आता आपल्याला आपल्या प्रिन्सेसला शेप आहे तो इथून जो आहे असा व्यवस्थित शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा संपूर्ण आपली प्रिन्सेस ब्लाऊजची जी मार्किंग आहे ती झालेली आहे. आता आपण याची कटिंग करून घेणार आहोत.
बंद केला.
एक सोबत आपण अस्तर कटिंग करतोय तर थोडीशी आपल्याला कटिंग आहे ती जड चालली आहे. आता हे पार्ट आहे आपले अस्तर उरलेले आपण साईडला ठेवून घेऊ. हे बघा या पद्धतीने आपली कटिंग आहे ती झालेली आहे. तर आपण एक सोबत कटिंग केलेली आहे तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं जड गेलेलं आहे कटिंग करण्यासाठी, पण काही नाही, आता झालेली आहे आपली कटिंग. आता हे जे पार्ट आहेत संपूर्ण पार्ट आपल्याला वेगवेगळे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर वेगवेगळे कटिंग केल्यानंतरून आपल्याला एक साईडला ठेवून घ्यायचे. हे असं अस्तर वगैरे आपलं मुडपलेलं असलं तर तेही आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं.
तर हे संपूर्ण भाग आहेत ते वेगवेगळे आपण करून घेणार आहोत. तर बॅक साईड आणि फ्रंट साईड आपण सोबतच कटिंग करून घेतलेला आहे. तर त्याच्यामुळं हे दोन्ही भाग आहे आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. तर आणि हे ब्लाऊज आहेत आपल्याला डेली यूजसाठी आहे, म्हणजे डेली यूजच्या ब्लाऊजची ही कटिंग आहे. आता हे पार्ट आहेत आपण एक सोबत असे जुळून ठेवून घेऊ, म्हणजे आपल्याला दोन्ही पार्टची कटिंग आहे ती व्यवस्थित करून घेता येईल. तर जे आपण मैत्रिणीला ब्लाऊजविषयी प्रॉब्लेम येत असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारावा, म्हणजे मी त्यांच्या प्रत्येक प्रश्नावरती उत्तर देऊ शकते. आपल्याला ब्लाऊज शिवण्याला अडचण येत असेल किंवा ब्लाऊज कटिंगला, पेपर कटिंगला प्रॉब्लेम येत असेल, ब्लाऊजविषयी तुम्हाला जी पण काय माहिती विचारायची आहे ती तुम्ही मला विचारू शकता. तर आपल्याला ब्लाऊज म्हणजे घरी बसून आपण भरपूर रोज पाडू शकतो बरं का मैत्रिणींनो. जर शिकण्याची जर इच्छा जर असली आपल्याला, जर ब्लाऊजच शिवायचेच आहे तर आपल्याला आपण घरी बसून भरपूर काय करू शकतो. जे आपण मैत्रिणी आहे त्यांना असं वाटतं का आम्ही घरी बसून आहे, आम्हाला काही काम नाही, त्यांनी ब्लाऊजचा जो कोर्स आहे तो नक्की करावा. म्हणजे त्यांना घरी बसून ते काय का होईना 500 रुपये तर रोज त्यांना, म्हणजे टेलरिंग जे आपण घरगुती महिला आहेत त्यांना 500 रुपये रोज आहे तो कुठेच नाही गेलेला आहे. त्या घरी बसून बिनधास्त 500 रुपये रोज कमवू शकतात. जर त्यांना ब्लाऊज काही काम म्हणजे ब्लाऊज शिवून ब्लाऊजची शिकण्याची जर इच्छा असेल तर, ब्लाऊजची जर कोणालाही आवड असेल तर त्यांनी घरी बसून हा व्यवसाय आहे तुम्ही करू शकता. तर काहीच म्हणजे काहीच प्रॉब्लेम येत नाही. आपल्याला असं वाटतं का आपल्याला प्रॉब्लेम येतो का, नवीन नवीन हे कोणाला पण वाटतं असं होईल का तसं होईल, आपल्याकडून चुकल का काय. कोणतीही गोष्ट आपण चुकल्याशिवाय आपल्याला व्यवस्थित येत नाही. तर हे बघा, आता हा पार्ट आहे आपला बॅक साईड, फ्रंट साईडचा पार्ट आहे हा. हा फ्रंट साईडचा पार्टची आता आपण कटिंग करून घेणार आहोत. व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे फ्रंट साईडच्या भागाची.
हा जो आपल्याला हा कोना आहे तो आपल्याला कटिंग करायचा होता, पण आपल्याला फ्रंट बॅक साईड काढायचा होता म्हणून मी तो कोपरा तसंच ठेवला होता. आता हे बघा, मोंढ्याला शेप, आपल्या फ्रंट साईडच्या मोंढ्याला शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा. मोंढ्याला आपल्या जर मोंढ्यामध्ये जर आपण व्यवस्थित जर शेप जर देऊन घेतला तर आपला ब्लाऊज जो आहे मोंढ्यामध्ये एकदम परफेक्टच फिटिंग येणार आहे. मोंढ्यात कुठंच आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. हा जो बघा पाव इंच आपल्याला कटिंग करून टाकायची आहे. हा जो भाग आहे तो पाव इंचाचा आहे, तो आपण कटिंग करून टाकला. आता आपला प्रिन्सेस ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो व्यवस्थित कटिंग झालेला आहे, तो आपण साईडला ठेवून देऊ. आता प्रिन्सेस आपण जो दोन्ही भाग आहे ते सोबत कटिंग केलेले होते, तर आता बॅक साईडला आपल्याला पाव इंचाची आणि अर्धा इंचाची आणि 2 इंचाची पफची काहीच गरज नाहीये. आपल्याला त्याची कटिंग आहे ती करून टाकायची आहे. तर ती कटिंग आपल्याला कशी करायची ते पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. तुम्हाला जर एक माप असलं तुम्ही एक सोबत कितीही ब्लाऊज कटिंग करू शकता. फक्त तुमचं जी तुमची कातर आहे ती एकदम परफेक्ट पाहिजे. कातर व्यवस्थित असली तर आपण कितीही ब्लाऊज दिवसभरामध्ये कटिंग करू शकतो, कारण का प्रत्येक एकाच मापाचं ब्लाऊज आहे आणि मग एकाच मापावरती आपण प्रत्येकाचं वेगवेगळं माप नाही का टाकू शकत. तर एक सोबत आपण हे माप आहे हे काढू शकतो व्यवस्थित. हे बघा, हा जो आपला भाग होता अर्धा इंच आपण घेतलेला होता तो आपण कटिंग करून टाकणार आहोत. आपल्याला त्याची काहीच गरज नाहीये. बॅक साईडला तो मी कटिंग करून टाकला. हा जो आपण 2 इंच घेतलेला आहे बघू शकता, हा 2 इंच घेतलेला आहे पफसाठी. आपण पफसाठी जे 2 इंच घेतलेला आहे त्याचीही मी कटिंग करून टाकणार आहे. 2 इंच आणि वरती पाव इंच. आणि आपल्या मोंढ्याला शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा. तर आपली कटिंग आहे ती संपूर्ण व्यवस्थित झालेली आहे बॅक साईडची आणि फ्रंट साईडची. आता आपण एल्बो बाहीची कटिंग करून घेणार आहोत.
हे भाग आहे, हे म्हणजे हा जो कपडा आहे तो सगळा साईडला करून घ्यायचा आपण. आता आपण एल्बो बाहीसाठी आपण पॅटर्न आहे आपलं काढलेलं बाहीचं पॅटर्न आहे, तेच बाहीचं पॅटर्नचं मी माप टाकणार आहे. कारण का मी तुम्हाला बाही काढून दाखवली असती, पण आपलं एक सोबत ज्यावेळेस घडी होती ती आपली 6 ब्लाउजाची घडी आहे, म्हणजे आपण 4 पदर घेतो, म्हणजे एका पदराचं आपण एकाच ब्लाऊजचे 4 पदर होतात, तर बाहीला सुद्धा त्याच पद्धतीने 4 पदर होतात. तर मग जी कातर आहे ती आपली खूप म्हणजे जड जाती. आपलं बाहीचं पॅटर्न काढून ठेवलेलं आहे, तर आपण त्या पॅटर्नचा वापर करायचा. हे बघा 10.5ची बाही आहे, तर मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण का अस्तरची बाही आहे आपली. आणि ह्या पद्धतीने आपल्याला बाहीचं पॅटर्न आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं तुमचं ब्लाऊज एल्बो बाहीला थोडा कुठं प्रॉब्लेम आलेला आहे, तर तुम्ही ज्यावेळेस हे माप टाकून घेतलं त्यावेळेस तुम्ही हा जो कोपरे आहे, ही जी फिटिंग आहे हे बघा ही मोजून घ्यायची. आता ही भरलेली आहे आपली बरोबर 9 इंचाला एक रेष कमी आहे फक्त, दोन्ही साईडनी मोजून घ्यायची. इथंही त्याच पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपल्या बाहीची मार्किंग आपण करून घेतली, तिचीही कटिंग करून घेऊ. तर जे आजची तुम्हाला जी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग आहे ती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या लाईव्ह व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर काही तुमच्यापर्यंत माझे जे व्हिडिओ आहेत ते पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते, ते तुम्हाला कसे वाटतात तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.